आटपाडी सूतगिरणी प्रकरणावर मंत्रालयात खलबते. सुतगिरणीतील गैरव्यवहारावर सरकारचे लक्ष. मंत्रालयात उच्चस्तरीय बैठक. आटपाडी सुतगिरणीत झालेल्या आर्थिक अनियमितता आणि गैरव्यवहाराच्या प्रकरणावर वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत सुतगिरणीतील आर्थिक अनियमितता, प्रशासनातील त्रुटी व जबाबदार अधिकाऱ्यांवर होणाऱ्या कारवाई संदर्भात सखोल चर्चा करण्यात आली. मंत्री संजय सावकारे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना स्पष्ट शब्दात तातडीने कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यांनी सांगितले, सार्वजनिक पैशाचा अपव्यय सहन केला जाणार नाही. या प्रकरणातील दोषींवर कठोर पावले उचलली जातील. या बैठकीला वस्त्रोद्योग विभागाच्या प्रधान सचिव अंशु सिन्हा, उपसचिव श्रीकृष्ण पवार, आयुक्त संजय दैने, प्रादेशिक उपायुक्त उज्ज्वला पळसकर, सहाय्यक आयुक्त निलेश तिखाडे, कक्षाधिकारी तुषार शिंदे आणि सुतगिरणीचे चेअरमन महादेव पाटील उपस्थित होते. सुतगिरणी प्रकरणात कारवाईची प्रक्रिया आता वेग घेत असून संबंधित अधिकाऱ्यांच्या जबाबदाऱ्या निश्चित करून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.